नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, सोन्यासह चांदी नरमली, ग्राहकांना दिला दिलासा, असा कमी झाला भाव, काय असणार? चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, गेल्या दोन आठवड्यापासून सोने आणि चांदी चढ उताराचे सत्र आहे, पण या दोन्ही धातूंना मोठी झेप घेता आली नाही. त्यापूर्वी बेशा किमती धातूंनी दरवाढीचे सर्व रेकॉर्ड मोडीत काढले आहे, पण कोणताही रेकॉर्ड या काळात नोंदविण्यात आला नाही. गेल्या दहा वर्षात सोने चांदीने मोठी झेप घेतली आहे. या काळातील दोन्ही धातूच्या दरवाढीच्या वेगाने ग्राहक हैराण झाले तर गुंतवणूकदारांची कमाई झाली. ज्यांनी दोन हजार चौदामध्ये गुंतवणूक केली ते गुंतवणूकदार आज मालामाल आहेत. गेल्या आठवड्याप्रमाणे या आठवड्यातही ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ बसलेली नाही. घसरणीनंतर अशा आहेत किमती, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, सोने झाले स्वस्त. या आठवड्यात सोन्याला चारशे नव्वद रुपयांची घोडदौड करता आली नाही, तर दोनशे सत्तर रुपयाची घसरण झाली. दहा जून रोजी भाव स्थिर होता, पण अकरा जूनला एकशे सत्तर रुपये तर बारा जूनला तीनशे वीस रुपयांनी भाव वधारला, तर तेरा जूनला शांतता होती, तर चौदा जून रोजी दोनशे सत्तर रुपयाची किमती उतरल्या. तर आज गुड रिटर्ननुसार आता बावीस कॅरेट सोने सहासष्ट हजार पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव बहात्तर हजार चाळीस रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. मित्रांनो, चांदीने नाही दाखवला जोश. या आठवड्यात चांदी एक हजार रुपयांनी वधारली तर अठराशे रुपयांनी स्वस्त झाली. दहा जूनला चांदी दोनशे रुपयांनी तर अकरा जूनला बाराशे रुपयांनी उतरली. बारा जूनला आठशे रुपयांनी चांदी वधारली, तर तेरा जून रोजी भाव सहाशे रुपयांनी उतरले. चौदा जून रोजी दोनशे रुपयांनी भाव उतरले. तर गुड रिटर्ननुसार एक किलो चांदीचा भाव नव्वद हजार पाचशे रुपये इतका आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार I B J म्हणते की सोने वधारले आणि चांदी स्वस्त झाली. चोवीस कॅरेट सोने एकाहत्तर हजार आठशे सहासष्ट रुपये, तर तेवीस कॅरेट सोने एकाहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये, तर बावीस कॅरेट सोने पासष्ट हजार आठशे एकोणतीस रुपये, तर अठरा कॅरेट सोने त्रेपन्न हजार नऊशे रुपये, तर चौदा कॅरेट सोने बेचाळीस हजार बेचाळीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचले. तर एक किलो चांदीचा भाव सत्याऐंशी हजार आठशे तेहतीस रुपये झाला. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते, तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते. मित्रांनो, तुम्हाला घरी सोन्या चांदीचे दर बघण्यासाठी तुम्ही बावीस कॅरेट आणि अठरा कॅरेट सोने खरेदी करण्यापूर्वी त्यांच्या किमती एका मिस कॉलवर करतील. तुम्ही एकोणनव्वद पंचावन्न सहासष्ट चौवेचाळीस तेहतीस या क्रमांकावर मिस कॉल करू शकता. त्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावर एस एम एसद्वारे तुम्हाला सोन्या चांदीचे दर कळतील. नाहीतर तुम्ही W W dot I B J dot co किंवा I B J rate dot com या ठिकाणी तुम्ही सोन्या चांदीचे दर बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.